श्रोतेहो नमस्कार. ऐसी अक्षरे रसिके या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत गायत्री लेले यांचा ललितबंध एट ए एम मेट्रो.
नुकताच मी एट ए एम मेट्रो हा सिनेमा पाहिला. खूप दिवसांनंतर सिनेमा बघताना मला मनापासून आनंद झाला. हसायला आलं, डोळ्यात पाणीही आलं. आपण कितीही पुढारलेलो असलो तरी आजसुद्धा लग्न झालेल्या बाईला मित्र असणं यावर संवाद होणं अवघड आहे. म्हणजे एखादीला असे मित्र असलेच तर त्यांचा मित्र म्हणून फारसा उल्लेख न करणं हे माझ्या आजूबाजूला होत आलेलं आहे. मला आठवतं की माझी एक मैत्रीण ती कॉलेजमध्ये असताना तिच्या सगळ्या मित्रांना राख्या बांधत असे. एकदा का भावाच्या नात्यात अडकवलं की स्त्री पुरुषांच्या नात्याचे अर्थ किमान बाह्य रूपाने तरी बदलून जातात. कदाचित मुलींसाठी तो एक सेफ झोन निर्माण होत असावा. कदाचित असं केल्यावर घरच्यांना हे मित्र अधिक मान्य होत असावेत. कारण काहीही असो, पण मित्र मैत्रीण या नात्याला चटकन वेगळं रूप देण्यात येतं हे खरं. एक वेळ विवाहित पुरुषाच्या जवळच्या मैत्रिणी चालवून घेतल्या जातात, पण विवाहित स्त्रीचे मित्र म्हटलं की भुवया उंचावल्या जातातच. काही घरांमध्ये इन जनरलच मुलींच्या मैत्रिणी असतात आणि मुलांचे मित्र असतात अशी सरधोपट विभागणी असते. त्यामुळे अशा वातावरणात वाढलेल्या मुलींना लग्नानंतर मित्र वगैरे असू शकतो या संकल्पना कितपत पचनी पडतात हा प्रश्न आहे. एट एम मेट्रोमधल्या इरावतीला ट्रेनमध्ये प्रीतम भेटतो. त्यांना मिळालेल्या मर्यादित वेळेत ते कविता म्हणतात, एकमेकांना गोष्टी सांगतात, आयुष्याबद्दल बोलतात, एकमेकांना मनातलं सांगतात. मुख्य म्हणजे परस्परांचं ऐकतात, कॉफी पितात. या सगळ्यात काही अनैतिक आहे का असा पुसटसा प्रश्न एकदाच तिच्या मनात येतो, पण नंतर तो आपोआप पुसलाही जातो. दोन आठवड्यांनी ती त्याचा शेवटचा निरोप घेते. आपल्याला वाटतं सगळं संपलं, पण तरीही थोड्या दिवसांनी ती त्याच्या घरी जाते. पुन्हा काही दिवसांनी त्याच्या शहरात परत आल्यावर त्याचा शोध घेते. तो सापडत नाही, पण तरीही आपल्या कवितांमार्फत ती तिचं म्हणणं त्याच्यापर्यंत पोचवते. सिनेमाच्या शेवटी इरावती शरीराने प्रीतमच्या जवळ नसते, पण शब्दांनी असतेच. आणि त्याच्या जवळ गेली म्हणून ती इतरांपासून दूर जात नाही. उलट आपल्याच लोकांवर भरभरून प्रेम करायच्या नव्या पद्धती तिला गवसतात. आयुष्यातले रंग पुन्हा सापडतात. प्रीतमकडूनच तिने हे सगळं शिकलेलं असतं. ते काही क्षण केवळ त्या दोन मित्रांचे होते आणि त्यात सामाजिक चौकटींनी लुडबुडायचं तसं फारसं कारण नाही, हेच माझ्यापर्यंत पोचलं. सांगायला बरंच काही आहे आणि नाही सुद्धा. शांतपणे फोन बाजूला ठेवून पाहावा आणि ऐकावा असा हा सिनेमा.
आजूबाजूच्या हिंसक गदारोळातून काही सुकून हवा असेल तर नक्कीच अनुभवावा. मीरेला, राधेला कृष्णात मित्र सापडला होता. इरावतीबाई कर्वेंना विठ्ठलात बॉयफ्रेंड गवसला होता. सुनीताबाई देशपांडेंना जी ए कुलकर्णींसारखा पत्रमित्र होता, तर अमृता प्रीतमला इम्रोजसारखा प्रेमी मित्र होता. या मित्रांनी या बायांच्या आयुष्यात अर्थपूर्ण रंग भरले. त्यामुळे ताराबाई भवाळकर म्हणतात तसं प्रत्येक स्त्रीला फ्रेंड हवाच.
Eight A M metro, Gayatri Lele यांचा ललितबंध आत्ताच आपण ऐकलात ऐसी अक्षरे रसिके या कार्यक्रमात. निर्मिती सहाय्य केलं होतं पूर्वा राणेने आणि सादरकर्त्या ज्योत्स्ना केतकर. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.